लहान बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहान बाबाचा चाले कायदा, लहान बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहान भक्तांना सप्रेम जयगुरु.
जय गुरु.
आज आपल्यासोबत मूळचे पांढुर्णा येथील एक लहानू भक्त आहेत, चंद्रकांतजी डाबरे म्हणून. याआधीसुद्धा त्यांची आपल्या लहानुजी स्वानुभवला मुलाखत झालेली आहे. तर आज त्यांचा जो काही संकल्प होता श्राद्धाचा, त्यानिमित्त ते टाकरखेडला आलेले आहे. 5-25 लोक त्यांच्यासोबत आहे.
नाही, पुष्कळ आहे, 70-80 लोक.
70-80.
70-80 लोकांना
हो हो, 4 गाड्या 80 लोक कमसे कम.
क्रुझर गाड्या आणल्या.
हां.
तर दादा जय गुरु, जय लहानुजी.
जय गुरु, जय लहानुजी.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
चंद्रकांत बाबूरावजी डाबरे, तहसील पांढुर्णा, जिल्हा छिंदवाडा,
हां काकू तुमचं सांगा.
कल्पना चंद्रकांत डाबरे.
मूळच्या राहणाऱ्या कुठल्या तुम्ही?
पांडुर सावरगाव,
माहेर माहेर.
काटोल सावरगाव.
काटोल सावरगाव.
अच्छा. तर तुमच्या जीवन प्रवासामध्ये समर्थ लहानुजी बाबांचे अनुभव तुम्हाला कसे काय आले आणि तुम्हाला हा व्यासंग कसा लागला बाबाजीचा, हे सांगा.
सर्वात पहिले 70मध्ये 69मध्ये आमचे वडील, माझी तब्येत खराब होती खूपच.
बरं.
तब्येत खराब असल्यामुळे त्यांनी मग मला गावाला 2-3 दवाखान्यात ट्रीटमेंट केलं, तर तिथं आराम नाही पडला त्यांना मला.
हो. तुम्हाला.
हां, मग आमचे वडिलाचे गुरुबोर होता वरुडला, रामरावजी मलपे म्हणून, तर त्यांनी सांगितलं का बा तू याला तब्येत खराब आहे याची, तर तू लहानजी महाराजकडे घेऊन जाय, तिथं आराम पडेल.
बरं. अच्छा. त्यांना कल्पना असेल मलपेला.
हां, का ते हे आले ते पहिले 1-2 वेळा.
बरं बरं.
मग आल्यानंतर त्यांनं मग आमच्या वडिलांना आईनं मला सोबत इथं आणलं, म्हणजे बिमार अवस्थेमध्ये.
हो हो हो.
तर बुवाजीपाशी दाखवलं बुवा,
कसली कसली बिमारी झाली होती तुम्हाला?
म्हणजे सर्दी खोकले ताप वगैरे असं काय असं त्या टायमामध्ये.
बरं बरं. तुम्ही लहान होते.
हां, तर लहान होते मी, 2-3 वर्षाचा.
हां. बरं बरं.
ते हैज्याची बिमारी म्हणते तशासारखे झालती.
हां, तर मग तसे ते असं काही कोणी बिमारी तेव्हा.
हो
मग बुवाजीकडे आणलं वडिलांनी आईनं.
हो
तर बुवाजीला सांगितलं, बुवा यार तब्येत खराब आहे 2-3 महिन्यापासून, बुवा आराम नाही आहे.
हो.
तर बुवाजीने सांगितलं, या अंगारा घे आणि अंगारा चारून दे याला आणि नदी पार करून घे.
हं, हं, हं.
तर बस एवढं सांगितलं बुवाजींना.
हो
मग आमच्या आईवडिलांना अंगारा चारला ना नदी, मग असं वाटलं त्याला का बुवाजी काही सांगितलं हात नाही पाहिला, पाय नाही पाहिला पेशंटचा आपल्या, पण काही बोलले नाही बरोबर.
हो हो.
मग अंगारा दिला ना नदी पार करा रे बुवा.
बरं.
तर अर्ध्या नदीमध्ये तर वांती आली, वांती आली तर मग वडिलाच्या अंगावर वांती गेली.
हं, हं.
मग त्यांना असं नदी पार करून मग मला बाहेर ठेवून दिलं खालतं, कपडे धुवा लागले आई वडील.
हो.
तर तितक्यात मी त्या डोंगराला चालायला लागून गेलो म्हणजे एवढ्यातच दोन मिनिटातच.
असं का? किती म्हणजे महिन्याचे होते की वर्षाचे होते?
तर 1-1.5 वर्षाचं, 1-1.5 वर्षाचं.
1-1.5 वर्ष.
हां, तर तुरंत आराम लागून गेला तर तेवढा अंगारा बुवाजी श्रद्धा.
बरोबर. अच्छा. तेव्हापासून तुमची श्रद्धा भक्ती विश्वास चालू सर्व तेच अनुभव.
मग वडिलाची श्रद्धा इथं चालू होऊन गेली मग. हां हां, म्हणजे मला वाटते 69च्या आजूबाजूचं असं नाही टायमिंग.
अच्छा.
हा, बाबा गेला 69पासून मग वडिलाचा जो लागला इकडे मग हमेशा.
71 मध्ये बाबांचं. अच्छा.
तर मग डेली यायचे वडील हर गुरुवारी. तर मग ते व्यापार होता मिरचीचा.
वडिलाचं निर्वाण कधी झालं तुमच्या?
आत आत्ता 2 वर्षा पहिले म्हणजे 21मध्ये 22मध्ये आहे ना, कोरोना खतम व्हासीन
हो काय, असं. किती वर्ष जगले ते आयुष्य?
चौथ्या महिन्यामध्ये 75 वर्ष.
75.
हां, पण कडक होती बिलकुल 75मध्ये. त्यानंतर मग ते डेली इथं यायचे हर महिन्याचे वन म्हणा.
म्हणून तुम्हाला मग तुमची भक्ती, श्रद्धा, विश्वास इथं वाढला सगळ्या कुटुंबाचा.
हा, आमच्या मग मग आम्हाला कोणी बी मग
आम्हाला इथंच जा, आम्ही कोणा शेगाव शिर्डीला जातो म्हटलं नाही, तुम्ही इथंच जा म्हणे,
हां.
तुमचे तुमचे सासरे सांगा
आम्हाला जाऊच नाही दे कुठं.
हा साजरा.
असं काय?
आता हे अन्नदान जे होतं आमच्या आजीचं, आम्ही गाव आजचा हा आता आता आम्ही पहिले गावात करायचं बस ठरलं होतं, तर आमच्या वडिलांनी सांगितलं गावात करू नका, गावात कसं एकाले बोलावलं एकाले राग, एकाले बोला एकाले राग, मग तुम्ही इथं जो खर्च करा गावामध्ये तो तिथं दोन खर्च करा बाबापाशी, तर तुम्हाला तेवढा फायदा होईल त्या.
हो, हे आजचा संकल्प सांगा, कसे आले बा तुम्ही? हो हो हो, प्रसादात प्रसाद होते, सगळ्या लोकांना प्रसाद होते.
हा होऊन ते बुवा तर बसत नाही ते.
प्रसाद मिळते.
तर मग आम्हाला जाऊन त्यांना होस आला, मग त्यापासून आम्ही इकडे जास्त ओढलं.
हो
आणि कोणी काम पडलं या कोणी संकट असलं आपल्याला, ह्या कोणी संकट आलं बाबाचं नाव घेऊन घ्यायचं, समोर हजर बिलकुल आपल्या.
हो, बरोबर. बरं, आणखी एक दुसरी गोष्ट म्हणजे आता हे पहा, इथूनच आपल्याला दिसते बाबाजीचं लहानू प्रसादालय नावाची एक भव्य दिव्य स्वप्नपूर्ती प्रकल्प हा लहानुजी महाराज संस्थांचा आहे टाकरखेड्याचा.
हां
याच्याकरता जेव्हा सुरुवातच झाली होती जमतेम, तर त्या पिरियडला तुम्हाला या लहानू प्रसादालयाकरता एवढी मोठी रक्कम द्यावी बा हे कसं सुचलं हे सांगा.
हां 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 हां. म्हणजे वडिलाचे पैसे बँकेत जमा पडले होते, काही घरी होते.
बर.
मग आता बुवा आम्ही 2 भाऊ, आम्ही माझ्याच लहान आहे.
हो हो,
मग लहान भावानं सांगितलं तू बी नको घेऊ पैसे वडिलाचे आहे, हे मी बी नाही घेत, आपले जे 2 मुलं आहेत दोघांचे याच्या नावानं आपण बँकेत तिथे जमा करून देऊ मंदिरामध्ये बुवाजीपाशी, तर मग इथं जमा करून देऊ संस्थेमध्ये.
हां, असं संस्था जवळपास तुम्ही मला वाटते ती रक्कम सुरुवातीला 77,000 काही हां अशी दिली.
1,77,000. हां, म्हणजे एक रक्कम किती आहे रे, एक 79ची आहे आणि एक 76ची का अशी काही आहे, दोन रक्कम दोन.
फार चांगलं काम केलं. आता पहा, अलीकडे पहा, ब दर्जा जरी आपल्या संस्थांना प्राप्त झाला आहे, परंतु शासनाचं काम माहीत आहे की त्याच्यामध्ये लोहा त्या दर्जाचा वापरू नव्हते शकत, त्याचं एस्टिमेट जरा थोडंसं वेगळ्या पद्धतीचं होतं.
हां बरोबर. हां
तर तब्बल स्लॅबला नुसत्या 26 टन लोहा आहे आता आपल्या संस्थांच्या मार्फतच्या इंजिनियर जे बांधून राहिले, 26 टन लोहा लागला स्लॅबला नुसता.
हां हां.
पहा, म्हणजे एवढं दणकट काम आहे.
नाही नाही, इथं आपली रूम बी आहे इथं,
जवळपास 4 ते 5 मजली इमारत होणार आहे
एक कमरा आहे.
इथं आपली रूम बी आहे इथं बाजूनं हा जुन्या याच्यामध्ये.
इथे आहे, जुन्या ह्याच्या. आणि या प्रसादालयाकरता सुद्धा एवढी मोठी देणगी तुम्ही दिली.
हा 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 रक्कम दिली. हां हां.
हे बाबाजीनंच बुद्धी दिली तुम्हाला भावाले
बुवाजीनं दिली ना, बुवाजीचा प्रसाद आपल्या शेतात झाला पूर्ण,
वाटून घेण्यापेक्षा बा तिथं देऊ.
ते बाबाजीच देऊन राहिले ना.
तिथं देऊन द्यायचा, बुवाजी देऊन द्यायला असं काही नाही आहे. बुवाजीचा प्रसाद डेलीच आपल्या बस, असं काही हरकत नाही आहे.
नाही, ते बुद्धी तुम्हाला बुद्धी क्रिएट होणं तुमच्या मनामध्ये म्हणजे हे महत्वाचं आहे ना.
हां हां हां. एक रक्कम नाही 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 नाही.
नाही तर 5 पैसे कोणी कोणाला देत नाही जगात, देते काय सांगा बरं. हे तुमची बुद्धी जे पलटली हे सगळी बाबाजीनं पलटवली असं समजू.
हां हां. बुवाजीची देण पडलं द्या.
आणि फार मोठं चांगलं काम केलं तुम्ही प्रसादालय.
एक एक वेळ असं प्रसंग आला इथं मंदिरामध्ये, मी दुपारी दर्शन करायला आलतो राखीच्या दिवशी, इतकी भयंकर भीड होती का खूपच.
हो. बर. हो. हो.
आणि वापस पण जात होतो मला तुरंतच एक घंट्यानंतरच. मी बुवाजीला म्हणलं, बुवाजी एवढी गर्दी आहे इथं, दर्शन होईल कसं?
हो.
तितक्या आम्ही 4-5 जण आले, म्हणजे कोणी संस्थेचा असेल ते कार्यकर्ता आले, तर ते एकदम डायरेक्टच मंदिरात जायला लागले.
हो. हो. असं काय
तर त्यांच्यासोबत मी पण चाललो गेलो. <laughs> तर बुवाजीचं दर्शन मला 10 मिनिटात दर्शन झालं बुवाजीचं, 10 मिनिटं द्यायला लागले.
घडलं तर पहा,
हो, जेव्हा 2 घंटे लागायला पाहिजे मला दर्शन करायला.
नाही, राखीला खूप भीड राहते ना.
हा एक साक्षात्कार घडला.
हा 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 खूप गर्दी होती.
खूपच गर्दी राहते राखीला.
राखीला खूप भीड राहते.
मी फक्त म्हणलं बुवाजीला मला गुरुपौर्णिमा.
राखीला राहते, गुरुपौर्णिमेला राहते, दत्त जयंतीला, असे जे काही उत्सव आहेत त्याला गर्दी
हां, तर माझा बिलकुल 10 मिनिटाचं दर्शन करून बाहेर येऊन गेलो बिलकुल मी. ते चांगल्या चांगल्या पद्धतशीर लागतं.
बाबाजीनं ऐकलं तुमचं अंतर्मनातली इच्छा.
हा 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 <laughs> आपला ऐकतं बुवाजी म्हणून असं काही नाही आहे.
ऐकते ना.
तर आज तुमचे अनुभव कथन करून घेण्याचा फार सुंदर योग आला.
हां,
तुम्ही जे काही थोडक्यात का होईना प्रसंग सांगितले याबद्दल मी तुमचा आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी, समर्थ लहानुजी महाराज.
जय गुरु, जय लहानुजी महाराज, जी महाराज की जय.